आता वाढपी मंडळींना किंवा पहिल्या पंगतीला बसलेल्या सर्व भावी भक्तांना विनंती आहे, ज्यांना भात भाजी वाढायचं सेवा करायचं एक अर्धा तास तुम्ही करू शकता.
कुठं आहे? आत्महत्या करून घे, आत्महत्या करून घे, आत्महत्या करून घे रे.
आणि वरती जाणाऱ्या मंडळींना विनंती आहे, आपापल्या खोलीमध्ये जे भक्त लोक झोपलेले आहेत किंवा बसलेले आहेत त्या सर्व भावी भक्तांना खाली पाठवा.
आज ते बघ जाऊन लैलांकडे जाऊन बघ, लैलांकडे जाऊन बघ, दोघंही बोलत आहे. हा
पंगत बसलेली म्हणून सांगा. कुठल्या महिला मंडळांना सेवा करत असेल तर त्यांनी सेवा करू शकता. पाणी पिण्याची सोय बाजूला केलेली आहे. कोणीही जाऊन नळाला भार घालून उभारू नका. हळूच नळ चालू करा, हळूच पाणी घ्या.
झालं.
नाही, हलवून वाडा म्हणा त्यांना, हलवून हलवून वाडा सारच रस्ता उरून जाईल.
सगळ्यांना दिलं, फक्त आता मागणं आलेलं राहिले.
हॅलो. हा
सर्वांना महत्वाचं सूचना आहे, पूर्ण पंगत उठल्याशिवाय कोणीही बसू नका.
हा हॅलो.
ही जागा स्वच्छ आपण केलेली आहे, अजून स्वच्छता या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे.
थांब पाच मिनिट थांब म्हणे, आता आलो पण थांब पाच मिनिट थांब म्हणे, आता आलो बोलतो.
दुसरं पंगत या ठिकाणी बसणार आहे. खाली कढीपत्ता, भात, भाजी जे असेल ते सर्व जाताना आपापल्या ताटामध्ये घेऊन जायचं आहे.
हा
डस्टबिन मध्ये आपापली पत्रावळी टाकायचं आहे. हा ನಮ್ಮ ಗ್ರಾಮದ ಹಾಲಿನ ವರ್ಣನೆ ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ಚಪಾತಿ ಬಹಳ ಸೂಪರ್ ಆಗ್ಯದ ಅಂತಾರೆ. ಅದಕ್ಕ ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಕಾಕ ವರ್ಣನೆ ಮಾಡತ್ತಾರ, ಧನ್ಯವಾದ ಅಂತಾರೆ ನಿಮ್ಗ. ಹಿಂಗೆ ಇವತ್ತ टाळी वाजवा सगळेजण.
आता किती फिरावं मी?
चपाती खूपच सुंदर आज या ठिकाणी झालेली आहेत. असंच नित्य नियमाने या ठिकाणी हा चपा चष्मा कोणाचा हरवला असेल त्यांनी माझ्याकडून घेऊन जायचंय बरं का. भरपूर वाढपी मंडळी दिसल्यात, काही लोक बसा आता. ज्यांना शुगर बीपी आहे गोळ्या घ्यायच्या त्यांनी अगोदर बसा.
सर्वांना विनंती आहे. आता दुसऱ्या पंक्तीला पुन्हा एकदा विनंती आहे, प्रसाद लागेल तसं घ्या. ताटामध्ये किंवा वाटीमध्ये कुठल्याही प्रकारचं अन्न शिल्लक ठेवू नका. भात असेल, मटर वाटाणा भाजी असेल, चपाती असतील, सर्व काही विचारून वाढा.
थांबा थांबा.
उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. म्हणून उद्या दशमी आहे, परवा दिवशी एकादशी आहे. म्हणून सर्व भावी भक्तांना विनंती आहे, दशमीचं स्नान महत्वाचं आहे, एकादशी स्नान महत्वाचं आहे.
सर.